आता जेव्हा त्यांनी सिखांच्या विरोधात विधान केलं तेव्हा त्याचा काय फायदा होतो? त्यांनी सुद्धा मुस्लिम खुश होतात, कारण मुस्लिमांचं असं म्हणणं आहे की इथे आमच्यावरती अत्याचार होतो, आमच्या या भारत देशामध्ये आमची कत्तल होते, जेव्हा की सगळ्यात जास्त कत्तली त्यांनीच केल्या, पण ते म्हणतात आमची इथे कत्तल होते. आणि जेव्हा मग त्यांना सॅम पित्रोडा हे म्हणतात की सिखांची कत्तल झाली तरी मला काही प्रॉब्लेम नाही, हुआ तो हुआ, तेव्हा त्यांना आनंद होतो. तर सगळ्यात जास्त संपत्ती कोणाकडे? हिंदूंकडे. मग स्कॅनिंग कोणाचं करणार? तर हिंदूंचं. उगाच याच्याच बरोबर राहुल गांधी अंबानी अडाणी म्हणतात ते की उगाच नाही, ते एका विशिष्ट वर्गाला वेल्दी भारतीयांना ज्यांची प्रचंड संपत्ती आहे त्यांना टार्गेट करतात. ते म्हणतात मी तुमचे पैसे काढून यांना देईन. आणि म्हणून ते मोदींनी पकडलं आणि म्हणून ते म्हणले की तुमची मंगळसूत्र सुद्धा हे काढायला कमी करणार नाहीत. मित्रांनो नमस्कार, तुमचं परत स्वागत Indic Vichaarमध्ये. मी अजय सुदामे, तुम्ही बघत आहात निव्वळ राजकारण. रविवारी सकाळी हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय मी. काल रात्री भारत साऊथ आफ्रिकेला हरवून T20च्या वर्ल्ड कपचा चॅम्पियन झाला आहे. आता 2007 नंतर ही घटना दुसऱ्यांदा घडली आहे, म्हणजे त्याच्या आधी एकदा मध्ये वन डे इंटरनॅशनल म्हणतो त्याचा वर्ल्ड कप भारताने जिंकला होता. 2007 झाला, 1983 झालं, आता हे 2013 मध्ये झाला आणि आता परत 2024 मध्ये झाला. तर आता भारत हा ज्याला काय म्हणतात definitely it has emerged as a cricketing super power. आता मी हे इथून सुरुवात, खरं म्हणजे आजचा विषय थोडासा वेगळा आहे, पण मी सुरुवात याच्यापासून याच्याकरता केली की आपल्याला हा जो भारतीय म्हणून हा जो अभिमान वाटतो की आमचा देश जिंकला, आम्ही we are the best team in the world, हा जो अभिमान आहे, एक तो भारतीय म्हणून हा जो अभिमान आहे तो अभिमानच चूक आहे असं सांगणारं एक राजकारण आपल्या देशात आहे. ते कोण करतं हे मी तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. अजून एक म्हणजे हा वर्ल्ड कप जो आपण जिंकलो तो वेस्ट इंडिजमध्ये जिंकलो, तिथेच तिथून जवळ अमेरिका नावाचा जो एक प्रचंड देश आहे ज्याचं आम्हा भारतीयांना प्रचंड आकर्षण आहे, ते अमेरिकेत एक फार परवा अतिशय महत्वाची घटना झाली आहे. डोनाल्ड ट्रम्प रिपब्लिकन पार्टीचे नॉमिनेटेड कॅन्डिडेट आणि जो बायडन डेमोक्रॅटिक पार्टीचे नॉमिनेटेड कॅन्डिडेट, जे की सध्याचे अमेरिकेचे अध्यक्ष पण आहेत, त्या दोघांचा डिबेट झाला. त्या डिबेटमध्ये डोनाल्ड ट्रम्प फार प्रचंड मार्जिनने विजय झालेले आहेत आणि जो बायडन आता या निवडणुका हारणार हे जवळजवळ अगदी नक्की झालेलं आहे. याचं मला समजलेलं कारण हे की डोनाल्ड ट्रम्प इमिग्रेशन पॉलिसीचा विरोध करत आहेत. त्यांचं म्हणणं आता अमेरिकेत बाहेरून लोक आणणं बंद करा किंवा त्याला अजून फाईन ट्यून करा, एका विशिष्ट क्वालिफिकेशन असलेले, एक विशिष्ट इन्कम असलेले, एक विशिष्ट एज्युकेशन असलेले लोक तुम्ही इथे येऊ द्या, सगळ्यांना येऊ देऊ नका. आणि त्याच्या विरुद्ध डेमोक्रॅटिक पार्टी ही इमिग्रेशनला सपोर्ट करते आहे, वाटेल तसे लोक त्यांना तिथे आलेले तरी पाहिजे आहेत. एवढंच नाही तर ते इलिगल इमिग्रेशनला सुद्धा सपोर्ट करतात. म्हणजे जसं बांगलादेशी बंगालमधून भारतात येतात त्याला इलिगल इमिग्रेशन म्हणतात, किंवा पाकिस्तानातनं लोक काश्मीरमध्ये येतात, that is illegal immigration for us. आता कर्मधर्म संयोग बघा की आपल्या देशातला पक्ष भाजप, जो रुलिंग पार्टी आहे, त्यांनी सुद्धा CAA नावाचा कायदा आणला आहे, सिटिझनशिप अमेंडमेंट ॲक्ट, जो की भारताच्या बाजूला, भारताला घेरून असलेली जी इस्लामिक राष्ट्र आहेत त्यांच्यात राहणाऱ्या नॉन इस्लामिक लोकांना, म्हणजे मुस्लिम धर्माला फॉलो न करणाऱ्या लोकांना भारतात सिटिझनशिप देण्याचा, नागरिकत्व देण्याचा कायदा आहे. तर मला वाटतं की हे जे पॉलिटिक्स आहे हे सगळं आता जवळजवळ इमिग्रेशनवरती किंवा रेसवरती किंवा आयडेंटिटीवरती आता कॉन्सन्ट्रेट होत आहे. आणि आजचा विषय आपला थोडासा त्याच्याशीच संबंधित आहे. तर शेवटी 26 जूनला राहुल गांधींनी हुआ तो हुआ सॅम पित्रोडांना इंडियन ओव्हरसीज काँग्रेसचं परत चेअरमन केलं आणि त्यांची काँग्रेसमध्ये घर वापसी करून घेतली होती. त्यांना एक साधारणपणे 25 दिवस मागेच त्यांना त्यांनी काँग्रेसमधनं काढून टाकलं होतं, आता लगेच त्यांनी परत घेतलं. सॅम पित्रोडा कोण, त्यांना का काढलं होतं, हुआ तो हुआ काय भानगड आहे, हे ज्यांना माहिती नसेल त्यांना सांगतो की सॅम पित्रोडा हे काही त्यांचं ओरिजिनल नाव नाही, त्यांचं नाव सत्यनारायण गंगाराम पित्रोडा असं 100% त्यांचं भारतीय नाव. पण त्यांना असं वाटलं असेल की कदाचित आपल्या प्रगतीत या नावामुळे अटकाव येऊ शकतो किंवा त्यांना त्या आपल्या जन्मदात्याचं त्यांना लाज वाटली असेल, म्हणून त्यांनी आपलं नाव चेंज करून एक मॉडर्न नाव, मॉडर्न म्हणजे ब्रॅकेटमध्ये मला माझा प्रश्न हे मॉडर्न म्हणजे ख्रिश्चन नाव का? तर सॅम पित्रोडा हे 1980 पासून काँग्रेसमध्ये आहेत, ते अतिशय हुशार आहेत, टेक्नोक्रॅट आहेत, त्यांना टेलिकॉमचं चांगलं नॉलेज आहे आणि त्यांनी राजीव गांधींबरोबर भरपूर काम केलं. राजीव गांधींची त्यांनी खूप सेवा केली आणि राजीव गांधींनी त्यांना भरपूर इनाम दिलं, मोठ्या मोठ्या पोझिशन्स दिल्या. आता झाले असे की 1980 ते साधारणपणे राजीव गांधी जोपर्यंत होते तोपर्यंत ते काँग्रेसमध्ये होते. त्याच्यानंतर राजीव गांधींच्या मृत्यूनंतर ते गायब झाले. मग ते अमेरिकेत गेले, तिथे त्यांनी भरपूर पैसे कमवले वगैरे वगैरे वगैरे. आणि 2004 मध्ये सोनिया माता निवडून आल्यानंतर हे लगेच परत आले. ते बेसिकली सत्तेला चिटकून राहणारे आहेत हे मला वेगळं सांगायची गरज नाही. मग 2014 मध्ये ते परत गायब झाले आणि आता राहुल गांधींना मदत करायला ते परत आले. राहुल गांधींचे ते बेसिकली गुरु आहेत, तेच त्यांना शिकवतात काय बोलायचं, कसं बोलायचं, मायन्यूटली कसा हिंदूंचा अपमान करायचा, याचं त्यांचं जबरदस्त त्यांनी त्यांना ट्रेनिंग दिलेलं आहे. आणि परदेशात अमेरिकेत, इंग्लंडमध्ये जे जे दौरे होतात की ज्या दौऱ्यांमध्ये राहुल गांधी हिंदूंचा अपमान करतात, ते सांगतात तिथे डेमोक्रेसी डेंजरमध्ये आहे, इथले जे अल्पसंख्याक आहेत त्यांच्यावरती अत्याचार होत आहेत वगैरे, हे जे काय राहुल गांधी जाऊन तिथे बोलतात ते दौरे, तो क्राऊड गोळा करणे आणि त्यांना काय बोलायचं हे शिकवणं हे सॅम पित्रोडा करतात. तर या सॅम पित्रोडांचं महत्व हे की हे सतत अशी वादग्रस्त विधानं करत असतात.
त्यांच्या विधानांना वादग्रस्त हे पत्रकारांनी दिलेलं गोंडस नाव आहे. सॅम पित्रोडांच्या विधानांना वादग्रस्त म्हणणं म्हणजे आपल्या आया बहिणींची छेड काढणाऱ्या मुलाला खट्याळ म्हणण्यासारखं आहे किंवा घरावरती दगड मारणाऱ्या पोराला खोडकर म्हणण्यासारखं. मित्रांनो, ही गंमत नसते. तसंच सॅम पित्रोडा जे बोलतात ते अतिशय सिरियस आहे, पण त्याचा सिरियसनेस लक्षात येऊ नये म्हणून त्यांना पत्रकार वादग्रस्त म्हणतात. त्यांची विधानं ही सातत्याने भाजप विरोधी आणि काँग्रेसला फायदा देणारी असतात. फायदा म्हणजे मतांच्या दृष्टीने त्यांना फायदा देणारी असतात. त्यांच्यासारखंच अजून एक गृहस्थ आहेत ज्यांचं नाव आहे मणिशंकर अय्यर, जे सुद्धा अशीच विधानं करत असतात. त्यांच्याकडे पुढे बघू. आता सॅम पित्रोडा, तर असं बघा की त्यांच्या बोलण्याने, मी जेव्हा म्हणतो की त्यांच्या बोलण्याने काँग्रेसला फायदा होईल, तो कसा आहे समजून घेण्याकरता त्यांची फक्त तीन उदाहरणं बघू. आता 7-8 मेला the statesman या पत्रिकेला त्यांनी आपला इंटरव्ह्यू दिला आणि त्यात त्यांनी अतिशय ही दोन खतरनाक विधानं केली. त्यांना वादग्रस्त मी म्हणणार नाही, अतिशय त्यांनी दोन्ही खतरनाक विधानं केली. हा तुम्ही मे महिना लक्षात ठेवा, कारण याचा रेफरन्स परत पुढे येईल, याचा उल्लेख परत पुढे येईल. या मे महिन्याचा फार खास आहे. तर या स्टेट्समनला इंटरव्ह्यू देताना सॅम पित्रोडा असं म्हणतात की आपण भारतीय हे काही एकासारखे नाही. आपल्या उत्तरेतली लोक ही गोऱ्यांसारखी दिसतात, गोरे म्हणजे व्हाईट, युरोपियन व्हाईट सारखे दिसतात. आपल्या दक्षिणेतली लोक ही आफ्रिकन लोकांसारखी दिसतात. आपल्या वेस्टमधली लोक, पश्चिमेकडची लोक ही अरबांसारखी दिसतात. आता मित्रांनो, म्हणजे पश्चिम म्हणजे मुंबई, गुजरात किंवा पुणे असेल, तिथे कुठे यांना अरबांसारखी लोक दिसली मला नाही माहिती. आणि पूर्वेकडची लोक ही चिनी लोकांसारखी दिसतात. मित्रांनो, किती हे खतरनाक विधान आहे बघा, आणि याला पत्रकार म्हणतात हे वादग्रस्त विधान आहे. आता हे थोडंसं आपण डिटेलमध्ये समजू की यांनी काँग्रेसला मदत कशी होती आणि हे भाजप विरोधी कसं काय. तर हे विधान मित्रांनो रेसिस्ट आहे. माझ्या दृष्टीने हे विधान सरळ सरळ वर्णभेद दाखवणारं आहे. आणि त्याही पेक्षा महत्वाचे म्हणजे हे विधान काँग्रेसची जी राजनीती आहे ना, काँग्रेसची जी राजनीतिक विचारधारणा आहे त्याचं हे थोडक्यामध्ये दर्शन घडवतं. काँग्रेसने सातत्याने हीच भूमिका घेतलेली आहे की आपण एकसंध देश नाही, इथे भिन्न भिन्न प्रांत आहेत, भिन्न भिन्न लोक आहेत. एवढंच नाही तर आपल्यात सांस्कृतिक ऐक्य सुद्धा अजिबात नाही. एवढंच नाही तर पुढे जाऊन काही काँग्रेस पोषित विचारवंत हे म्हणतात की उत्तरेकडची लोक, ज्यांना सॅम पित्रोडा व्हाईट्स म्हणतात, गोरे म्हणतात, ती उत्तरेकडचे लोक हे आर्यन आहेत आणि ते भारताच्या बाहेरून आले. दक्षिणेतले लोक, खास करून तमिळनाडू लोक, तमिळनाडूमधले लोक हे द्रविडियन आहेत. म्हणजे थोडक्यात काय, आपल्यामध्ये दरी आहे, नॉर्थ वर्सेस साऊथ, जे की काँग्रेसवाले निवडणुका चालू असताना किंवा आधी नंतर सुद्धा हा विचार सतत ते आपल्या अकॅडमिशियन्स थ्रू, विचारवंतां थ्रू, पत्रकारां थ्रू हा विचार ते सतत भारतामध्ये फिरवत असतात की आपण एक नाही, आपण एक नाही, आपण एक नाही आणि आपण नुसते भिन्न आहे असं नाही, तर हे आर्यन आहेत उत्तरेकडचे आणि दक्षिणेतले म्हणजे खास करून तमिळनाडूतले लोक हे द्रविडीन आहेत. आपली भिन्न भिन्न संस्कृती आहे आणि यालाच AIT म्हणतात. म्हणजे की आर्यन इन्व्हेजन थेअरी नावाची पूर्ण मित्रांनो डाव्या आणि काँग्रेस पोषित विचारवंतांनी ही पूर्ण आर्यन इन्व्हेजन थेअरी तयार केलेली आहे. या असल्या विधानांमुळे होणारा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे काँग्रेसला होणारा सगळ्यात मोठा फायदा हा की यांनी त्यांचे मुस्लिम मतदार अतिशय खुश होतात. कारण जेव्हा त्यांना आपल्या इथले काही लोक हे म्हणतात की तुमचे पूर्वज हे मुघल किंवा तुर्क किंवा मंगोल होते, तेव्हा ते हे म्हणतात की तुम्ही हिंदू सुद्धा इथले नाही, तुम्ही सुद्धा आर्यन आहात, तुम्ही सुद्धा बर्फाच्या प्रदेशातून आलेला आहात, तुम्ही सुद्धा बाहेरून आलेला आहात. तर मित्रांनो, सॅम पित्रोडा हे वादग्रस्त विधानं करत नाही, ते वाटेल ते बडबडत नाहीत, ते अतिशय सिरियस बोलतात आणि त्याचा अर्थ ज्यांना कळायचा त्यांना कळतो. तर अर्थात आता ही विधानं आल्यानंतर, हे वादग्रस्त विधान आल्यानंतर मग नाईलाजानी काँग्रेस पक्षाने त्यांना किंवा राहुल गांधी त्यांना पक्षातनं काढून टाकलं. तर त्यांना काढून मित्रांनो आज एक महिना सुद्धा झालेला नाही, त्यांना लगेच परत घेण्यात आलं. असं बघा की जर का त्यांच्या विधानांनी जर का एवढा काँग्रेस पक्षाला नुकसान होत आहे किंवा एम्बॅरेसमेंट होते आहे, लाजीरवाणं विधान आहेत, म्हणजे नुकसान म्हणजे काय, इलेक्शनमध्येच ना, तर असं असेल तर त्यांच्या विधानानंतर काँग्रेसला सीटा कशा काय जास्त झाल्या, 55च्या 100 झाल्या. हे विधान दिल्यानंतर ज्या उरलेल्या 3 फेजमध्ये निवडणुका बाकी होत्या, 3 का 4, त्याच्यात काँग्रेसला चांगलीच मतं मिळाली. मग जर का सॅम पित्रोडांच्या या विधानांमुळे काँग्रेसला नुकसान होतं तर काँग्रेसच्या सीटा कशा वाढल्या? नुसत्या सीटा वाढल्या असं नाही, तर त्यांचा मित्रांनो मतदानाचा टक्का सुद्धा वाढलेला आहे. बरं, मग आता परत 3-4 महिन्यांनी 3-4 स्टेट्समध्ये निवडणुका आहेत, महाराष्ट्रात आहे, हरियाणामध्ये आहे, झारखंडमध्ये आहेत, अजून इकडे तिकडे आहेत. मग जर का त्यांच्या वक्तव्यांनी नुकसान होत असेल तर त्यांना पक्षात परत का घेतले? तर त्यांच्या मित्रांनो वक्तव्यांनी नुकसान होत नाही, फायदा होतो. खोटं वाटतंय? अजून एक उदाहरण बघा. मे 2019 मध्ये तेव्हाही निवडणुका चालू होत्या, 5 वर्ष मागे सॅम पित्रोडांनी अतिशय घातक, म्हणजे आता जे विधान केलं त्याच्याही पेक्षा वाईट, त्याच्याही पेक्षा लाजीरवाणं असं विधान केलं होतं. ते म्हणले होते हुआ तो हुआ. हुआ तो हुआ म्हणजे काय? जेव्हा त्यांना एका पत्रकाराने विचारलं की 1984 मध्ये काँग्रेसनी 3-3.5 हजार सिखांची कत्तल केली, नरसंहार केला, तेव्हा सॅम पित्रोडा म्हणले होते हुआ तो हुआ.
मग मला सांगा, जर का या परत तेच मी प्रश्न तुम्हाला विचारतो की जर का सॅम पित्रोडांच्या या विधानांनी नुकसान होत असेल तर ती परत परत ते विधानं काय करतात? 80 वर्षाचे सॅम पित्रोडा टेक्नॉलॉजिकल विझार्ड आहेत ते, त्यांना एवढं सगळं नॉलेज आहे, पूर्ण त्यांनी दुनिया बघितली आहे, जे अमेरिकेत राहतात, भारतातून गेले, युरोपात राहिले, हजारो लाखो लोकांना भेटले आहेत, त्या सॅम पित्रोडांना हे कळत नाही किंवा राहुल गांधींना कळत नाही, काँग्रेसला हे कळत नाही? नक्कीच कळत नाही. आणि म्हणून मुद्दामून ते विधानं करतात, त्यांनी त्यांना फायदा होतो. आता जेव्हा त्यांनी सिखांच्या विरोधात विधान केलं तेव्हा त्याचा काय फायदा होतो? त्यांनी सुद्धा मुस्लिम खुश होतात, कारण मुस्लिमांचं असं म्हणणं आहे की इथे आमच्यावरती अत्याचार होतो, आमच्या या भारत देशामध्ये आमची कत्तल होते, जेव्हा की सगळ्यात जास्त कत्तली त्यांनीच केल्या, पण ते म्हणतात आमची इथे कत्तल होते. आणि जेव्हा मग त्यांना सॅम पित्रोडा हे म्हणतात की सिखांची कत्तल झाली तरी मला काही प्रॉब्लेम नाही, हुआ तो हुआ, तेव्हा त्यांना आनंद होतो. काँग्रेस हे सांगू इच्छिते की आम्ही शिखांना खीसगंटीत सुद्धा घेत नाही. आता हे असं विचार करणाऱ्या काँग्रेसला शीख का मतदान करतात हा वेगळ्या व्हिडिओचा विषय आहे, त्याच्यावर कधीतरी बोलू. आता 2019 पर्यंत मागे गेलोच आहे तर अजून थोडं मागे जाऊ आणि सॅम पित्रोडांप्रमाणेच अजून एक राजीव गांधींचे खास सेवक मणिशंकर अय्यर यांचं उदाहरण बघू. मणिशंकर अय्यर यांनी 2014 मध्ये निवडणुका लागणार होत्या, जानेवारी फेब्रुवारी 2014 मध्ये त्यांनी असं विधान केलं होतं की नरेंद्र मोदी हे चायवाला आहेत आणि त्यांना पाहिजे असलं तर ते इथे येऊन काँग्रेस प्लेनरीच्या बाहेर चहा सर्व करू शकतात, पण त्यांना हा देश कधी त्यांना पंतप्रधान करणार नाही. आता मला सांगा की जर का यांनी काँग्रेसला नुकसान होणार असेल तर हे असे वक्तव्य ते का करतात? त्याच्यानंतर काँग्रेस हारली, पण त्यांनी काँग्रेसला नुकसान नाही झालं, काँग्रेस हारणारच होती. उलट त्याच्यामुळे काँग्रेसचं मुस्लिम मत त्यांना सोडून जात नाही, कारण मोदींना आपण हिंदू हृदय सम्राट समजतो आणि या हिंदू हृदय सम्राटाला अटॅक केला की मुस्लिमांना आनंद होतो. 2014 नंतर 2015 मध्ये या निवडणुका जिंकल्यानंतर, म्हणजे भाजप निवडणुका जिंकल्यानंतर मणिशंकर अय्यर पाकिस्तानला गेले होते आणि तिथे म्हणले होते, त्यांनी तिथे इंटरव्ह्यू दिला होता आणि ते म्हणले होते की इन्हें हटाइये और हमें लाइये, म्हणजे भाजपला हटवा आणि आम्हाला आणा. आता हे पाकिस्तानमध्ये जाऊन म्हणायची काय गरज? तर त्याच्यामुळे मुस्लिमांना आनंद होतो की आपला पाकिस्तान इस्लामिक राष्ट्र किती पॉवरफुल आहे बघा, की मणिशंकर अय्यर हे जाऊन म्हणतात की ते भाजपला हटवा, म्हणजे त्यांना भाजपमध्ये त्यांच्यात भाजपला हटवण्याची ताकद आहे, यांनी त्यांना मित्रांनो आनंद होतो. शेवटचं उदाहरण अजून एक घेतो. 2024 मध्ये आता निवडणुका चालू असताना मणिशंकर अय्यर हे म्हणले होते की भाजपनी पाकिस्तानचा अपमान करू नये. विचार करा मित्रांनो, कशा करता, केवळ आणि केवळ आणि केवळ मुस्लिम मतांकरता.
बरं, सॅम पित्रोडांप्रमाणेच राहुल गांधींनी मणिशंकर अय्यर यांना सुद्धा पक्षातनं काढून टाकलं होतं 2014 मध्ये आणि 2018 मध्ये निवडणुका सुरू होण्याच्या काही महिने आधी परत पक्षात. कशा करता, कशा करता? तुम्हाला मित्रांनो उत्तर माहीत आहे. तर तुम्ही सॅम पित्रोडा आणि मणिशंकर अय्यर यांची विधानं बाजूबाजूला लक्षात ठेवा आणि तुमच्या लक्षात येईल की ही काही डोकं फिरलेल्या दोन म्हाताऱ्या लोकांनी केलेली विधानं नाहीत. हे त्या मोठ्या जिक्सॉ पझलचे दोन मिसिंग पीसेस आहेत आणि ते कोडं पूर्ण करतात राहुल गांधी जेव्हा ते त्या तिसरा पीस फिट करतात. कसा ते आपण बघू. मी तुम्हाला म्हटलं मी तुम्हाला तीन उदाहरणं देईन सॅम पित्रोडा यांच्या वक्तव्यांची. तर तिसरं उदाहरण हे की याच इंटरव्ह्यूमध्ये, हा जो स्टेट्समनला जो त्यांनी इंटरव्ह्यू दिला होता, त्यातच त्यांनी अजून एक असंच एक विधान केलं होतं, ज्यात त्यांनी म्हटलं होतं की अमेरिकेमध्ये जर का एखादा श्रीमंत मनुष्य खूप प्रचंड संपत्ती कमवून गेला तर जाताना सगळी संपत्ती त्याच्या वारसांना मिळत नाही, त्यातली जवळजवळ 50% संपत्ती ही देशाला मिळते, स्टेटला मिळते. त्याला इनहेरिटन्स टॅक्स म्हणतात, म्हणजे वारसा हक्काचा टॅक्स. आता हे या विधानाच्या आगेमागेच राहुल गांधी काय म्हणले होते? मी तुमच्या संपत्तीचं ऑडिट करीन, मी त्याचा स्कॅन करीन. आता मला सांगा मित्रांनो, या देशात सगळ्यात जास्त संपत्ती कोणाकडे आहे? अर्थात हिंदूंकडे है ना, कारण पंक्चरची दुकानं लावून संपत्ती कमवता येत नाही. तर सगळ्यात जास्त संपत्ती कोणाकडे? हिंदूंकडे. मग स्कॅनिंग कोणाचं करणार? तर हिंदूंचं. उगाच याच्याच बरोबर राहुल गांधी अंबानी अडाणी म्हणतात ते की उगाच नाही, ते एका विशिष्ट वर्गाला, वेल्दी भारतीयांना ज्यांची प्रचंड संपत्ती आहे त्यांना टार्गेट करतात. ते म्हणतात मी तुमचे पैसे काढून यांना देईन. आणि म्हणून ते मोदींनी पकडलं आणि म्हणून ते म्हणले की तुमची मंगळसूत्र सुद्धा हे काढायला कमी करणार नाहीत. मोदींना काय म्हणायचं होतं हे बरोबर ज्यांना कळायचं त्यांना कळतं, हिंदूंना कळत नाही तो भाग वेगळा. आम्ही तुमच्यावरती इनहेरिटन्स टॅक्स लावू, तुम्ही म्हणजे हिंदू, किंवा आम्ही तुमच्या संपत्तीचा स्कॅन करू. या विधानांच्या आगेमागेच राहुल गांधी मी तुम्हाला 8,500 देईन, काम न करता 8,500 देईन हे जे म्हणतात, हा काही योगायोग नाही, हा एका मोठ्या प्रचंड कारस्थानाचा भाग आहे, कम्युनिस्ट कारस्थानाचा भाग आहे. विसरू नका की वेल्थ रिडिस्ट्रीब्युशन हा कम्युनिझमचा पाया आहे. मित्रांनो, आज इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय श्रीराम.